नमस्कार सर्वांना. आज आई करणार आहे पालक आणि कांद्याचे भजे.
कांदा,
व्यवस्थित बघा तुम्ही व्यवस्थितपणे. आताच मी पालक वावरातून घेऊन आलेलो आहे आणि आईने कांदे ऑलरेडी लोकांच्या इथं कामाला जातो त्यांना तवा घेऊन आलेलो होता दुसऱ्याच्या शेतातून, तिथून कामाला जाऊन. आणि हे बघा, असे पालक बारीक कापायचे आहे जेणेकरून आपले भजे स्वादिष्ट आणि खायला पण चांगले लागले पाहिजे. हे बघा, आजींनी काही बारीक तुकडे केलेले आहे कांद्याचे. अजून कांदा बारीक चिरायचा व्यवस्थितपणे. पहिल्यांदा आपल्याला पालक धुवून घ्यायची, नाही तर काही ताई असं म्हणशान पहिल्यांदा पालक नाही धुवून घ्यायची, नंतर धुवायची राहते. मग त्याच्यानंतर आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊ, जेणेकरून ही चुकीची पद्धत आहे. पहिल्यांदा पालक धुवून घेतले तर पाणी नाही धरीत भजे आणि व्यवस्थित भजे खायला स्वादिष्ट लागतात. हे बघा, आता आजी आई बर बारीक बारीक कांदा करून घेत आहे. असा पण तुम्हाला बारीक कांदा करायचा जेणेकरून लवकर भज्यामध्ये खायला पण स्वादिष्ट लागले पाहिजे भजे आपल्याला. डाळीचं पीठ घेतलेलं आहे आईने आता व्यवस्थित, आणि आता ते मिरचीचं पाणी करून आलेलं आहे, लाल मिरची. हे बघा अशा प्रकारे. आणि आता ते मिक्स करायचं आहे. त्याच्या मिरचीमध्ये काय काय होतं सांगायचं आहे तुम्हाला.
जिरे, हळद, मीठ,
आणि लाल मिरच्या होत्या त्या बारीक करून घेतल्या होत्या मिक्सरमध्ये आईने. आणि आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. बघा पीठ कसं तयार होते क होतंय मस्तपैकी डाळीचं. या बाजूला पालक आणि कांदा कापून घेतलेला आहे असा. आणि इकडं आता मळायचं काम चालू झालंय बघा. व्यवस्थित हळूवारपणे मळून घ्यायचं आहे. रंग बदलायला लागला बघा, एकदम ढवळा म्हणजे पिवळा सफेद रंग होणार आहे याचा. पाणी टाकायचं आहे थोडंसं आपल्याला अंदाजानुसार. जास्त पातळ पण नाही झाली पाहिजे आणि जास्त घट पण नाही झाली पाहिजे, असा पिठाचा अंदाज राहतो भज्यांचा, जेणेकरून मस्त होतात. हे बघा अशा प्रकारे. लगेचच आता आई थोडेसे पालक आणि कांदा घेत आहे बगुल्यामध्ये पिठाच्या. आणि आता व्यवस्थितपणे ते सर्व आपल्याला भेसळ करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपले स्वादिष्ट भजे चुलीवरती होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने चांगले व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सर्व ठिकाणी आपलं पीठ लागलं पाहिजे. हे बघा आई खूप ताकद लावून करताय, पीठ वर खाली झालं पाहिजे जास्त, जेणेकरून. आणि याच्यामध्ये आपण जिरे, हळद आणि लाल मिरची आणि डाळीचं पीठ आता त्याच्यामध्ये मीठ आणि आता त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे कांदा आणि
पालक.
पालक. त्याच्यामध्ये आपण अंदाजानुसार पाणी ओततोय.
आता आई टाकी राहिले तेल कढईमध्ये आणि थोडासा आज जाळ होऊन राहिला कढईमध्ये म्हणजे चुलीमध्ये. आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पण घ्या. आता आई बघताय भजे ताप म्हणजे तेल तापलेलं आहे का नाही आणि लगेचच भजे टाकायला सुरुवात केलेली आहे. तेल खूप मोठ्या प्रमाणात तापले असल्यामुळे हे बघा, हे आपलं पीठ अशा पद्धतीने आईने मळून व्यवस्थित करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पालक आणि कांदा टाकून आणि आता ही चुलीवरती आपली एकदम नॉनस्टॉप भजे चालू राहणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आजी टाकू राहिले भजे आणि हे पीठ आपलं इथे आणि एकदम खायला खमंग आणि स्वादिष्ट चव असते या भज्याला.
पालकचे भजे.
आई अजून तुम्हाला माहिती सांगेल कसे करायचे ते.
कांदा चिरला, पालक चिरला, जिरे टाकले, हळद टाकली, ओवा टाकला, मीठ टाकलं, मिरची टाकली. मग पाहते भजे खाऊन आता. पालक टाकला ना भजे कुरमुरीत लागत आहे.
आमच्या एका ताईकून ते भजे करायचे शिकले पालकचे, खूपच खमंग एकदा झाले होते ना, तेव्हापासून ते पालकचे भाजी भज्याची सवय लागलेली आहे आईला, आम्हाला सगळ्यांना. आता व्यवस्थितपणे गरम होऊन द्यायचे आपल्याला आणि मग त्याच्यानंतर ते पलटून घ्यायचे आणि चांगले लाल परतून द्यायचे जेणेकरून भज्याला चव येते. हे बघा, आता आई झाऱ्याने पलटून घेत आहे. डायरेक्ट घाणाच्या घाणा बघा कसा निघू राहिलाय, पण मध्ये थोडासा हे झाला आहे. सर्व आपल्याला पलटून घ्यायचे आहे भजे अशा प्रकारे. बघा थोडेसे लाल व्हायला लागले म्हणजे परतायला लागले असं समजा. आणि खालून जोरदार जाळ चालू चुलीमध्ये नॉनस्टॉप. आपल्याला इथं घ्यायचं नाही की एक एकसारखाच, पण इथं किती कमी होतो एका वेळेस खूपच, एका वेळेस खूपच जास्त वाढतो असं चुलीचा अंदाज राहतो. आणि चांगले भजे होऊ राहिले आता, परतू राहिले मस्त बघा तेलामध्ये खूपच. जवळजवळ आपल्याला चुलीवरती भजे चार पाच मिनिट ठेवायचे अंदाजानुसार, जाळावर राहतं ते. आणि त्याच्यानंतर परतले का मग व्यवस्थितपणे सगळे उलटे पालटे करून घ्यायचे. त्याच्यानंतर मग तो आपल्याला घाणा काढून घ्यायचा आहे असतो. हे बघा, आईने आता मस्तपैकी कड म्हणजे चुलीवरती भजी गरम होऊन दिलेले आहे आणि आता ते प्लेटमध्ये काढताय.
बघा अशा प्रकारे थोडासा दूर पण दिसत असेल तुम्हाला. आज थोडा चुलीमध्ये झूर धूर होऊ राहिलाय. बघा आजी आई काढून राहिलेले आहे आता मस्तपैकी भजे थाटामध्ये. आणि हा भजाईचा गाणा पहिला हे बघू शकतात. अशा प्रकारे पालकचे आणि कांद्याचे मिक्स भजे होते आपले. तुम्ही पण बनवले असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.